नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मटार भात किंवा त्याला मटार पुलाव असेही म्हणतात, तो बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे आपण दोन वाट्या बासमती तांदूळ घेतलेले, ते बघा असे लांबवाले घ्यायचे. तुम्ही इथं कोणतेही घेऊ शकतात, पण असे लांबवाले घ्यायचे आणि जुने बघून घ्यायचे तांदूळ. तर आपण पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे, जास्त असे रगडून नाही धुवायचे, एकदम आल्हाद असे धुवायचे, नाही तर काय होतं की या तांदळाचे तुकडे होतात मग. तर हे आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालतोय. तांदूळ बुडेपर्यंत इतकं पाणी घालायचं आणि याला वीस ते पंचवीस मिनिटासाठी आपण भिजवून देऊ. म्हणजे तुम्ही जास्त वेळ पण भिजवू शकता, जेवढे भिजवाल तेवढे छान मस्त असा मोकळा भात येतो मग. आता मी इथे दोन कांदे, तीन टमाटर, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि हे थोडेसे कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या ते आणि दोन मोठे मटर घेतलेले आहेत. तर इथे आपण पहिले बटाटे साळून घेऊ, असे वरची वरची साले ना काढून घेऊ. हे बघा असे. आता काय होतंय की सध्या आहे ना मस्त असे नवीन बटाटे येऊ राहिले, त्याच्यामुळे त्याची ही वरची साल आहे ना अशी पटकन निघते. जुने बटाटे असतात ना ते थोडे गोड लागतात खायला. त्या डिशमध्ये काढून घ्यायचे आता आपल्याला ते आणि पाण्यात घालायचे, म्हणजे काळे नाही पडणार. बटाटे कापून झाले ते मी पाण्यात घालून ठेवते. कांदे कापायचे आपल्याला, लांब पातळ कांदे कापून घ्यायचे.
ते बघा आपण टमाटर पण कापून घेतोय. असे थोड्या मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या टमाटरच्या पण. आता आपण वाटण करून घेतोय. इथे मी तीन मोठे असे बघा मोठे आहेत लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. ते चार हिरव्या मिरच्या आहेत, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, असं अद्रक घेतलेलं आहे मी, एवढं थोडं कमी घेतलं तरी चालेल. आपण याचे तुकडे करून टाकू आणि याची वरची साल पण मी काढून घेतली आहे चाकूने. असे तुकडे करून टाकायचे. आता हे आपण मिक्सरला याची पेस्ट बनवून घेऊ. इथे मी एका पॅनमध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. हे जे बटाटे आहेत आपल्याला हे परतवून घ्यायचे चांगले असे थोडे लाल होईस्तोवर परतवून घ्यायचे मस्त. आता हे आपल्याला थोडं स्लो ते मीडियम गॅसवर परतवून घ्यायचे ते चांगले. तर आपण कुकर ठेवलेला आहे.
आपण इथे काही खडे मसाले घेतलेले आहे. तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनी आहे, चक्रफूल, याला बिर्याणीचं फूल पण बोलतात, तीन छोटी इलायची, चार ते पाच ल लवंग आणि पाच ते सहा काळी मिरी. आता हे आपल्याला तेलात परतवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेल किंवा तूप दोघांमधून काही वापरलं तरी चालतं. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकतोय. कांदा आपल्याला चांगला लाल होऊ द्यायचा आहे. बघा, असं चांगला परतवून घ्यायचा आहे. इकडे आपल्या एका साईडला बटाटे पण मस्त थोडे लालसर होतात ते. बघा, इथे बटाटे मस्त असे कुरकुरीत झालेले ते. आता मी इथे गॅस बंद करते. लाल कलर पण आलेला आहे त्याला. आता आपण याचे अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीच्या काड्या हे जे आपण ल-, हे करून घेतलं, दळून घेतलं, त्याची पेस्ट घातले. परतवून घ्यायचं आहे पण. म्हणजे काय होतं की आपण जे अद्रक लसूण घातलेलं आहे त्याचा कच्चा पण जो असतो तो जातो मग त्याच्याने. आपण याच्यामध्ये टमाटर घालतोय. टमाटर घालून असं परतवून घ्यायचं. खाली डागलं नाही पाहिजे. आता आपण याच्यामध्ये हे जे बटाटे होते ना ते टाकून घेतोय. परतवून घ्यायचंय.
तर आपण याच्यामध्ये मसाले घालतोय. हळद घातले मी अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, जिरा पावडर अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला वटाणे घालायचे आहेत. बघा, तांदूळ मस्त असे भिजलेत आपले. आता हे पाणी काढून घेते मी. आपण तांदूळ टाकून घेऊ. परतवून घ्यायचं हे एकदम आल्हाद हाताने करायचं आहे, नाही तर मग काय होतंय की आपले तांदळाचे आहेत ना तुकडे होतील, त्याच्यामुळं सावकाश असं हळूवार करायची ती प्रोसेस. ह्याच्यामध्ये पाणी घालते मी. आपण दोन वाट्या तांदूळ घेतलेले होते, इथे मी चार वाटी पाणी घालते. बघा, चार वाटे पाणी झालेले इथे. एकजीव करून घेऊ. तर इथे आपण बिर्याणी मसाला घालते मी. असेल तर घाला, नसला तर काही हरकत नाही आहे. जो तुमच्याकडे रेग्युलर वापरता तुम्ही तो असेल ना मसाला, तो घातला तरी चालतो, किंवा पावभाजी मसाला, भाजी भाजीचा मसाला कोणताही घातला तरी चालतो.
आपण आता कोथिंबीर घालतोय. चवीनुसार मीठ घालायचं. मिक्स करून घ्यायचं. आता हे मीठ घातलंय ना, छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मस्त छान असे आपले बिर्याणी तयार होते. तर आपल्याला याला झाकण ठेवायचं आहे, पण शिट्टी नाही लावायची आपल्याला, याला शिट्टी नाही करून घ्यायची. पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकून ठेवू आपण. किचन गार्डनमध्ये आलेली मी माझ्या लसणाच्या पाकळ्या तोडते. ते मस्त असा आपला पुलाव मस्त होतोय. हे बघा, आठ ते दहा मिनिटं झालेले. तर आपण पुन्हा झाकण ठेवू. आता आपण रायता करतोय, त्याच्यासाठी मी इथे आपल्या लसणाच्या पाकळ्या घेऊन आली. मी आपल्या गार्डनमध्येच होत्या. असला तर घाला तुम्ही, पण रायत्यामध्ये नसलं तर काहीच हरकत नाही. पुदिना घेतलेला आहे, तो पण कापून घ्यायचा आहे. आणि मिरची. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे. तर हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायचं आहे. तर आपण याच्यामध्ये दही घालतोय. दही घालून पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं आपलं रायत्याचं दळून झालेलं आहे. आता आपण या रायत्यामध्ये कांदे घालतोय. तुम्ही जर कांद्याच्या ऐवजी काकडी घातली किंवा टमाटर घातलं, तुम्हाला जो रायता आवडत असेल ते घाला. इथे मी कांद्याचा करते. इथे आपण काळं मीठ घेतलेलं आहे, थोडंसं थोडंसं आपलं साधं मीठ आहे आणि जिरा पावडर आहे. इथे आपलं रायता पण तयार आहे.
हे बघा, इथे आपला पुलाव तयार झालेला आहे. मस्त एक एक दाणा मोकळा झालेला आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान तयार झालेला आहे. हे बघा, आपण इथे दालचिनी थोडीशी हे करून घेतोय, भाजून घेतोय म्हणजे. हे बघा, आता याच्यावरती आपल्याला तूप घालायचं आहे. कव्हर करून ठेवायचं आहे आपल्याला, झाकण लावून ठेवायचं आहे. हे बघा, मस्त बिर्याणी तयार झालेली. आणि खाली असं तवा ठेवायचा गरम करून स्लो गॅसवर. मी हे सांगायला विसरले, तर हे आपण काढून घेऊ. हे बघा, मस्त एक एक दाणा मोकळा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, मस्त एक एक दाणा मोकळा झालेला आहे. बघा, मस्त इथे आपली बिर्याणी तयार झालेली आहे. बघा, इथे मस्त असा आपला मटार भात बनवून तयार झालेला आहे. इथे मी दा-, दालचिनीची वाफ तर वाफ पण दिलेली आहे. तुम्हाला जर नसेल द्यायची तर काहीच हरकत नाही, नाही दिली तरी चालेल. तर तुम्हाला जर आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.